नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना मिरज शहर प्रमुख पहलवान कुबेरसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली मिरज शहरमध्ये तासगाव वेस, भाऊराव चौक, संजय गांधी झोपडपट्टी येथे विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. युवा पिढीला शिक्षणाचे महत्त्व कळावे यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला आणि यावेळी युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, उपशहर प्रमुख अनिकेत वायदंडे, विभाग प्रमुख प्रथमेश यमगार, शाखा प्रमुख सुदेश सातपुते, मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, विभाग प्रमुख ओंकार कदम आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आज युवासेना मिरज शहराच्या वतीने शिवसेना नेते व युवासेना प्रमुख सन्मान्य आदित्यसाहेबठाकरे यांच्यावाढदिवसानिमित्त आम्ही युवासेनेच्या वतीने मिरज शहरामध्ये ठिकठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला होता की युवा पिढी ही कशा पद्धतीने सुशिक्षित होईल व त्यांना योग्य रस्ता दाखवण्यासाठी आम्ही आज अ, सर्व विद्यार्थ्यांना व लहान मुलांना वही वाटपाचा कार्यक्रम मिरज शहरात ठिकठिकाणी घेतलेला आहे. यासाठी आम्हाला आमच्या मिरज शहरा मिरज शहराची युवासेने सर्व पदाधिकारी अब्दुल मोमेन, अनिकेत वायदंडे, अरबाज विजापुरे व आमचे यमगर पहलवान असे सर्वजण आम्ही मिळून हा कार्यक्रम युवासेना मिरज शहराच्या वतीने घेतलेला आहे व ही पिढी कशा पद्धतीने पुढे नेता येईल यासाठी आम्ही झटणार आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.